आपल्या तालुक्यातील गावातील सर्व ज्येष्ठ नेते, आपल्या गावातील सर्व वडीलधारी मंडळी, माझे सर्व तरुण सहकारी, उपस्थित असलेल्या माता भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज आपण सर्वजण विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती इथे उपस्थित आहोत आणि मी आपल्याला सर्वांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे की येत्या विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने तुम्ही यापूर्वी आशीर्वाद दिलेला आहे तसाच आशीर्वाद येत्या काळामध्ये सुद्धा आमच्या सर्वांच्या पाठीशी उभा करा अशी विनंती करतोय. मी खरं तर सत्कार न घेण्याचं कारण असं आहे, अनेक वेळेला आपल्या मारुतीच्या मंदिरामध्ये मी बसत असतो. मागच्या वेळेला तुम्ही हा प्रश्न एक मी आचारसंहितेच्या एक 2-3 दिवस पूर्वी आलो होतो, त्यावेळेस आपलं ठरलं होतं की पाणी आणल्याशिवाय मी सत्कार घेणार नाही. त्यामुळं त्या म्हैसाळच्या पाण्यासाठी आपण सगळे मिळून सातत्याने प्रयत्न करतोय. 7-8 वेळा किमान आपण वारणालीच्या कार्यालयामध्ये जाऊन आलोय. अधिकाऱ्यांनी सर्वेक्षणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा तयारी चालू केलेली आहे आणि आपल्याला भोस्यावरून म्हैसाळला अलकुडला म्हैसाळचं पाणी कसं आणता येईल यासाठी आपण त्या पद्धतीची डिझाईन सुद्धा तयार करून ठेवलेली आहे. येत्या काळामध्ये आपण त्यावरती काम सुद्धा करतोय. मी आज अत्यंत विश्वासानं तुम्हाला सांगतो की अलकुड एमला पाणी हे आबांच्या स्वप्नातून आणि माझ्या माध्यमातूनच येणार आणि मी त्यासाठी 100% प्रयत्न पणाला लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आज गावामध्ये विविध कामं करत असताना आमदार सुमनताईंच्या माध्यमातून सुद्धा अनेक कामं ही आपल्या गावामध्ये झाली आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा गावातला विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे न्यायचं असेल तर आपण सर्वांनी आपल्या मागं माझ्या मागं आशीर्वाद उभा करावा अशी विनंती मी आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना करतोय. खरं तर आज मतदारसंघामध्ये पर्यायाने आपण जे निवडणूक लढतोय त्या निवडणुकीमध्ये दोन लोकांपैकी एक चांगला माणूस निवडण्याची ही निवडणूक नसून दोन प्रवृत्त्यांपैकी एक चांगली प्रवृत्ती निवडण्याची ही निवडणूक आहे. आणि उद्याच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय वाढीला घालायचं आहे हे तुम्ही आम्ही सर्वांनी ठरवायचं आहे. आपण मोठ्या प्रमाणात निधी आणून आपल्या परिसराचा ग्रामीण भागाचा विकास करायचा आहे का पर्यायाने समोर असलेल्या उमेदवाराची गुंडगिरी दडपशाही पोसायची हे तुम्ही आम्ही सर्वांनी कुठेतरी ठरवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे मला विश्वास आहे आतापर्यंत या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसांनी शांत राहत अत्यंत नम्रपणाने चांगल्या माणसांना निवडण्याचं काम या मतदारसंघातल्या लोकांनी केलंय आणि या पुढच्या काळात सुद्धा तीच भूमिका या मतदारसंघातली सर्वसामान्य माणसं घेतील असा या मतदारसंघातल्या लोकांच्या सदसद विवेक बुद्धीवरती आमचा संपूर्णपणे विश्वास आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की उद्याच्या काळामध्ये काम कोण करू शकतं, मागच्या काळामध्ये काम कोणी केलंय, याची सगळी कल्पना आपल्यापैकी सर्वांना आहे. खरं तर माझ्या समोर जे उमेदवार उभारलेले आहेत ते जिथं भाषण करतायत तिथं मागच्या 10 वर्षामध्ये त्यांनी काय केलं आणि उद्याच्या 5 वर्षामध्ये ते काय करणार आहेत यावरती बोलायलाच तयार नाही आहेत. ते जिथं जातात तिथं फक्त आबांवरती आणि माझ्यावरती टीकाच करण्यात व्यस्त आहेत. पण मी त्यांना सांगू इच्छितो की मी लोकांच्या पुढे जात असताना माझं मत, माझी भूमिका सांगत असताना उद्याच्या 5 वर्षामध्ये मी या मतदारसंघातल्या सर्व घटकांसाठी काय करणार आहे हे मी सांगतोय. तसं सांगायचं धाडस तुम्ही सुद्धा दाखवलं तर निश्चितपणाने या मतदारसंघातली जनता पर्यायाने विचार करायला सुद्धा मागं पुढे बघणार नाही. पण आपण सर्वजण बघतोय आज त्या पद्धतीची भूमिका घेतली जात नाही. पर्यायाने आपल्या सर्वांसमोर जी परिस्थिती ओढवलेली आहे या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता आज या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने गुंडगिरीच्या आणि दडपशाहीच्या विरोधात एकत्रित झालेले आम्हाला बघायला मिळते. आणि आज मी बघतोय अनेक नेते एकत्रित आलेले आहेत, अनेक नेते कार्यरत आहेत. हे सगळे नेते एका बाजूला झालेत आणि सर्वसामान्य जनता मात्र एका बाजूला झालेली आहे. आणि या जनतेने निर्धार केलेला आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणायचा आहे, आपला उमेदवार निवडून आणायचा आहे. त्यामुळं असे कितीही लोक एकत्र आले तरी आपला विजय कोणी रोखू शकत नाही हे सुद्धा मला आपल्याला सर्वांना अत्यंत विश्वासाने सांगायचं आहे. त्यामुळे पुढच्या 5-6 दिवसांमध्ये अगदी शेवटचे प्रचाराचे दिवस आपल्या सर्वांच्या हातामध्ये राहिलेले आहेत. आपलं चिन्ह घटवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी काम करावं. बॅलेट पेपर गावामध्ये किमान 2-2 वेळा पोहोचलेले आहेत. नवीन डेमो मशीन आलेले आहेत. त्या डेमो मशीनच्या माध्यमातून पहिल्या मशीनवरचं पहिलं बटन हे आपण मतदारांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे आणि ती भूमिका माझे सर्व तरुण सहकारी पार पाडतील असा विश्वास सुद्धा मला आज या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. त्यामुळं माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण चांगलं काय हे जाणता येत्या काळामध्ये चांगल्या विचारांच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका आपण सगळे मिळून घेऊया. मी सातत्याने काही ना काहीतरी निमित्तानं आपल्या गावामध्ये येत असतो. इथल्या अनेक लोकांशी माझा थेट संपर्क आहे आणि अनेक लोकांची कामं सुद्धा मार्गी लावण्याचं काम आपल्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांमध्ये झालेलं आहे. येत्या काळातही तेच ऋणानुबंध जपण्याचा प्रयत्न माझा असेल. मी काम करत असताना एकच ग्वाही आपल्याला सर्वांना देतो की तुम्ही मला आत्ता मत दिलं तर पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला पश्चातापाचा क्षण येईल किंवा पश्चातापाचा क्षण तुमच्या वाट्याला येईल असं अजिबात होणार नाही. इतपत चांगलं काम मी माझ्या मतदारसंघामध्ये करून दाखवेल हा शब्द सुद्धा तुम्हाला मी आज या ठिकाणी देतो आणि माझे 2 शब्द मी संपवतो. जय हिंद.